नमस्कार मंडळी, आज आपण अ, आलेलो आहोत अ, सिल्लोड तालुक्यातील कायगाव कायगाव या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण एस आर टीवरील फुल शेती बघत आहात. तर आपण अ, या शेतीचे मालक अ, जे आपल्यासोबत आलेले अ, प्रल्हाद भागाजी जयवळ यांनाच विचारू आपण त्यांनी अ, कसं कसं केलं. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं तर पहिले एस आर टी शेती अ, समूहात स्वागत आणि आम्हाला जरा सांगा या पिकाबद्दल, या फुलं शेतीबद्दल आपण हे कसं कसं केलं. इथं आधी अ, कुठलं पीक होतं आणि आपण अ, हे कसं कसं केलं, आम्हाला थोडं थोडक्यात सांगा जरा याबद्दल माहिती.
पहिले आम्ही झेंडू लावला होता मे मध्ये.
बरं.
नंतर आम्ही एस आर टीचे येडो पाहिले.
हां.
आम्ही ते झेंडू उपटून टाकले.
हां.
नंतर हे बिजलीचं पीक घेतलं, फुल पीक.
बरं. आणि याच्या आधी जे पीक होतं या ठिकाणी किती पैसे बनले होते तुमचे?
अं, झेंडूचे एक लाख रुपये बनले होते जवळपास.
आणि किती क्षेत्र असेल हे?
वीस गुंठे.
वीस गुंठे. आणि आता ही जी बिजली बिजली नावाचं जाते ना ही फुलांची, तर बिजली आता याचे किती तोडे झाले आतापर्यंत?
हा, बिजली. चार तोडे झाले आतापर्यंत.
बरं. आणि वीस गुंठे क्षेत्रावर आता किती पैसे बनलेले साधारण याचे?
दीड लाख रुपये बनले जवळपास.
दीड लाख रुपये. आणि अजून किती पैसे बनतील साधारणतः?
अं, अजून दीड एक लाख रुपये बनतील असा अंदाज.
बरं. मग झेंडू काढून तुम्ही जर त्या ठिकाणी दुसरी लागवड करायची असेल तुम्हाला तर किती वेळ लागला असता दुसरा अं, मेहनत करण्यासाठी? आणि अं,
जवळपास एक महिना गेला असता.
बरं. मग या एस आर टीमुळे तुम्हाला असं कुठला फायदा वाटला की बुवा हे खरंच अं, फायद्याचं आहे आणि आपला वेळ बी वाचतो आणि दुसरं पीक बी घेता येतं आपल्याला?
वावर तयार करणं, केळ मारणं. खर्च वाचतो नांगरटीचा, ट्रॅक्टरचा.
बरं. मग आता पहिल्या पिकांचे काही अवशेष असतील आपले तर मग आम्हाला जरा दाखवा ना ते बेडमध्ये आपण ते त्या- जे पहिल्या पिकात आपण अवशेष ठेवलेले, तर आपण या ठिकाणी बघू शकता पहिल्या पिकाचा काडी कचरा त्यांनी आहे तसंच बेडमध्ये टाकलेला आहे आणि एस आर टीला सुरुवात केलेली आहे. खूप अ, छानपैकी त्यांचं पीक आलेलं आहे आणि असा रम्य वातावरणातील या ठिकाणी हा प्लॉट आपण बघू शकता, एस आर टीवरील फुल शेती. तर अ, सरांचं खूप खूप अ, धन्यवाद, कारण त्यांनी एस आर टीवरील फुल शेती आम्हाला बघायला मिळाली आणि आपण आनंदी आहात का मग?
हो, आनंद आहे.
मग अ, आपण आता या पुढे आता पु- पुढचं पीक कसं करणार याच्यानंतर?
पुढचं पीक आम्ही वेल वेल घेणार आहे.
हा हा बरं. मग त्यावेळेस तुम्ही अ, याचे बुडं छाटून घेणार का इथून?
हा, छाटून घेणार.
याचे बुडं छाटून घेणार आणि दुसरी पीक लावणार?
हो.
मग जर याला जर फुटे वगैरे आले तर मग त्याचा त्रास होणार नाही का तुम्हाला या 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 पिकाचा?
नाही, तणनाशक मारून घे पहिले.
बरं, बरोबर बरोबर. म्हणजे याच्यात जर तुम्हाला फुटे वगैरे आले नवीन तर ती तणनाशकनं मारून टाकायची आणि त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्या पिकांची लागवड करायची. तर खूप अ, सुंदर असं प्लॉट यांनी तयार केलेला आहे एस आर टीवरचा फुल शेतीचा आणि नक्कीच सर्वांना हा प्लॉट बघण्यासारखा आवडेल. तर अ, सरांचा आपण मोबाईल नंबर पण देऊ याच्यात व्हिडिओमध्ये की त्यांनी कसं कसं या शेतीचा डेव्हलप केली आणि छान प्रकारे त्यांनी एस आर टीवर फुल शेती तयार केलेली.
एस आर टी शून्य मशागत शेतीवरील हा फुलांचा प्लॉट आपण बघू शकता. या ठिकाणी या प्लॉटचे मालक श्री प्रल्हाद बागाजी जयवळ, तालुका जिल्हा सिल्लोड, गाव कायगाव यांनी हा सुंदर प्रकारे असा प्लॉट तयार केलेला आहे. आणि या ठिकाणी बिजली या वाहनाची त्यांनी लागवड केलेली आहे. आपण बघू शकता खूप सुंदर असा प्लॉट झालेला आहे तयार. वीस गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि साधारणतः दीड लाख रुपये त्यांच्या आतापर्यंत या शेतामध्ये बनलेले आहे. आणखीन दीड लाख रुपये या शेतातून येतील अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु आर्थिक गणित मांडताना पैसा हा कमी अधिक होऊ शकतो, पण एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला निदर्शनास आणून देस देण्यासारखी आहे की त्यांनी याच्या आधी या ठिकाणी झेंडूचं पीक घेतलं होतं आणि झेंडूचे पिकाचे पूर्ण अवशेष यांनी या ठिकाणी जागेलाच टाकलेले. आपण बघू शकतो या ठिकाणी काडी कचरा झेंडू पिकाचा. आणि त्यांना थोडीशी उशिरा एस आर टीची माहिती मिळाली आणि त्यांनी आता असा निर्णय घेतलेला आहे की आता या पिकाचं बेडवरचं हे उपटून न घेता डायरेक्ट त्याचं बुड बुडकट करायचं आणि या ठिकाणी दुसऱ्या पिकाची लागवड करायची, जेणेकरून जो तयार झाला सेंद्रिय कर्ब आहे तो उडून जाणार नाही आणि चांगल्या प्रकारे पुढचं पीकही चांगलं येईल आणि जमीन सशक्त होईल. तर त्यांना आपण आज एस आर टीविषयी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि खूप आनंद त्यांनी व्यक्त केलेला आहे की नक्कीच पुढील काळात आम्ही एस आर टीचा वापर करून नक्कीच आनंदी शेतकरी तिथं आहेच, त्यांच्या फुलाच्या बागातूनच कळत आहे, पण तीही दुसऱ्याला आनंदी करण्याचं काम या ठिकाणी करतील. तर खूप छान असा प्लॉट बघू शकता आपण. आज सकाळी सकाळी त्यांच्या शेतावर आपण आलो होतो चक्कर मारण्यासाठी.